पाणी प्रश्नांविरोधात कल्याणपूर्वेत भाजपाचा रास्ता रोको कल्याणपूर्वेत गेल्या अनेक दिवसांपासून पाणी समस्या भेडसावत असून याबाबत वारंवार के डी एम सी प्रशासनाला लेखी निवेदन देऊन देखील याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने कल्याणपूर्वेतील नागरिक व भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ड प्रभाग कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत रास्ता रोको केला अनेक वर्षांपासून दूषित अपुरा व कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त आहेत पाण्याच्या तक्रारींवर प्रशासन वॉलमन दुर्लक्ष करत असल्याने ड प्रभाग क्षेत्रात नागरिकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन सुरू केले के डी सी हाय हाय गेंड्याच्या कातळीचे अधिकारी हटवा अशा आशयाचे पोस्टर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली तर नेतिवली प्लांटमधून मंजूर पाच एम एल डी पाणी त्वरित द्यावे नादुरुस्त फ्लोमीटर त्वरित बदलावेत जीर्ण व फुटलेल्या जलवाहिन्या तातडीने बदलाव्यात अशा विविध मागण्या करत आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलकांनी रास्ता रोको केल्याने कल्याणपूर्वेतील पुना लिंक रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या या आंदोलनात कल्याणपूर्वेच्या भाजपा आमदार सुलभा गायकवाड या देखील सहभागी झाल्या आहेत अधिकाऱ्यांना अनेक वेळा लेखी निवेदन देऊन भेटून प्रत्यक्षात भेटून बैठका करून अनेक वेळेला विनंती केली वेळा वर्ष न वर्षाचा प्रश्न की इतकं पाणी कमी येतं पण तुशीच येत पण प्रत्येक वेळेला आम्ही जायचं भेटायचं शिष्टमंडळ घेऊन जायचं ते म्हणतात करतो करतो आणि कधीच करत नाहीत एवढे गेंड्याच्या कात्रीचे का काय काय अधिकारी आहेत ना त्यांना किती आपण बोललो ना तरी त्यांना समजतच नाही एका बाजून सांगितलं जातं की दोन दिवसात पाणी येईल तीन दिवसात पाणी पुन्हा आम्ही गप्प राहायचो आता किती वेळा पत्रावर करायचं आम्ही मला सांगा आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी उतरतोय ना आम्ही कोणासाठी वैयक्तिक वैयक्तिक फायद्यासाठी कोणाच्या नाही उतरतो लोकांच्या सगळ्या सुखसुविधा ज्या काय आडी अडचणी आहेत त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो पाणी तर मिळालं पाहिजे नाई काय काय अधिकारी काय काय अधिकाऱ्यांना आणण्यासाठी काय गोष्टी करावीच लागतात प्रशासनामध्ये काय अधिकारी चांगले असतात काय अधिकारी असे असतात त्यांना किती बोला किती सांगा ते त्यांचं तेच करणार आणि इथं पाणी साधी प्राथमिक गरज आहे पाणी ते जर तुम्ही देऊ शकत नसेल इथे आणि इतक्या वेळ बसून सुद्धा अधिकारी आणखी कोण आले का बघा तुम्ही प्रशासनातला अधिकारी दिसतो का तुम्हाला इतक्या वेळ बसून का भाजपा नेहमी लोकांसाठी काम कर जनतेसाठी काम करणार आमचा पक्ष आम्ही काही बाकीच्या गोष्टी बघत नाही आम्ही लोकांसाठी मांडणार लोकांसाठी रस्त्यावर उतरणार लोकांना ज्या ज्या वेळेस गरज लागेल त्या त्यावेळेस भाजपा रस्त्यावर उतरणार Ah